गेल्या दोन दिवसांपासून वरुण देवानं कमबॅक केलं असून शेती पिकांना जीवदान मिळालंय. आठ दिवसांपासून उसंत घेतलेल्या पावसामुळे शेतीकामं आटोपण्यावर बळीराजानं भर दिला. कोकण, पुणे, सातारा या जिल्ह्यातील काही भागांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील दोन दिवस जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यातील विविध भागात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसणार असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. सध्या दक्षिण बांगलादेशात कमी दाबाचं क्षेत्र कायम असून येत्या चोवीस तासात ही प्रणाली वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्याला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळमध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. याशिवाय वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. पुढील तीन ते चार दिवस राज्यात पावसाची अशी स्थिती कायम राहणार आहे.